श्रीराम. आज आपण ज्ञानोबा माऊलीकृत हरिपाठाच्या अभंगातील अभंग क्रमांक 15 मधून काय बोध नवीन मिळणार आहे तो पाहण्याचा प्रयत्न करू. प्रथमतः अभंग पाहूया. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमान्वेरी हरी झाला. सर्वांघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झाला. किती सुंदर शब्द आहेत बघा ह्याच्यातले. विविध प्रकारे माऊली आता आपल्याला की नाही त्या हरिनामाकडे वळायला आपल्याला सांगतीये. एक फक्त हरिनामाला चिकटून राहा असा त्याचा बोध आहे पहा. त्यामुळं एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे असं म्हटलेलं आहे. हे वा, परमेश्वर प्राप्तीचे अनेक मार्ग आहेत. प्रत्येक व्यक्ती तितक्या प्रकृती म्हणतात. अगर पिंडे पिंडे मतीर भिन्नाहा असंही म्हटलं जातं. त्यामुळे प्रत्येकाची प्रकृती, त्याचे विचार, त्याच्यानुसार साधनेचा प्रकारही बदलत जाऊ शकतो. कोण भक्तिमार्गी असेल, कोण कर्ममार्गी असेल. म्हणजे कर्मात सुद्धा देव पाहणारे आहेतच ना हो. जे काही कर्म करेल ते खूप मनोभावे करणारेही आहेत. भक्तिमार्ग म्हणजे संत मीराबाईसारखे, म्हणजे इतकं तुकाराम माऊलींसारखे भक्तिमार्गीही आहेत. म्हणजे ज्ञानमार्गी पण आहेत. त्या आत्मवत सर्व भूतेषूच्या मार्गाने जाणारे, याची देही याची डोळा, म्हणजे आत्मतत्वातच राहणारेही आहेत. मार्ग अनेक असलं तरी आपल्याला माऊलीला हेच सांगायचं आहे की मी सगळं आजमावून पाहून नवनीत तुझ्या हाती देतोय. अरे साधका, एक फक्त हरी हरी म्हण, त्यांनी काय होणार आहे? त्यांनी द्वैत दूर जाणार आहे. बघा, हरिप्रेमातच सगळं आहे असं थोडक्यात माऊलीला इथे म्हणायचं आहे. पण इतके सगळे अनेक साधनं जरी असली तरी तुला सर्वात सोपं साधन काय आहे मी सांगतो असं माऊली म्हणते इथे की सगळ्याच नामस्मरण हे सोपं साधन आहे. त्यामुळे हरिप्रेम हेच हरीचं रूप आहे. प्रेमात हरीचे नाम घेतलं की ते तो आपल्याला हरी सर्व गोष्टीत दिसायला लागतो. हे मात्र अगदी खरं आहे पहा. आणि पुढचा शब्द बघा, फार मला आवडला. पवित्र अद्वैत कुसरी म्हटलेलं आहे. अद्वैत कुसरी विरळा जाणे. कला कुसरमध्ये कुसर शब्द येतो बघा. म्हणजे अद्वैत कुसरी म्हणजे माणसाला आपल्याला अद्वैताकडे जायचं आहे द्वैताकडनं, म्हणजे द्वंद्व संपलं पाहिजे, म्हणजे प्रश्न मिटले पाहिजेत, शंका संपल्या पाहिजेत. नाम घेता घेता नामरूपी जेव्हा साधक एकरूप होतो तेव्हा तो अद्वैताकडे जातो असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे ह्या अद्वैताला जाणून घ्यायची कुसर कशात आहे, कला कशात आहे, तर नामसाधनेत आहे असं सांगितलंय. म्हणजे थोडक्यात काय, अद्वैत कुसरी म्हणजे अद्वैत प्राप्त करून देणारी कला आहे.
पुढे काय म्हणतात माऊली, समबुद्धी घेता समान श्रीहरी शमदमानवेरी हरी झाला. समबुद्धी म्हणजे काय? प्रत्येक गोष्टीकडे तटस्थ वृत्तीने बघणं, म्हणजे सुख असू दे दुःख असू दे समान दृष्टिकोनातनं बघणं, म्हणजे त्याच्यात न अडकणं, म्हणजे तटस्थपणाने प्रत्येक गोष्टीकडे पाहता येणं. मग समबुद्धी घेता समान श्रीहरी शमदम वैरी हरी झाला. जेव्हा नाम घेऊ लागतो साधक तेव्हा हे बघा, आता व्यायाम करताना ठराविक आहार घ्यायला लागतो, म्हणजे वजन वाढवताना ठराविक आहार घ्यायला लागतो, पथ्य पाळावे लागतात, ठराविक प्रकारचे व्यायाम करायला लागतात, लवकर उठावं लागतं आणि किंवा आपल्याला मेंटेन ठेवण्यासाठी एक शिस्त लागते, अनेक गोष्टी करायला लागतात. तसं नाम घेताना सुद्धा नाम साधना कधी फळाला येते तुम्हाला सांगते. फक्त मुखी नाम घेऊन उपयोग नाही, एकतर त्यावर श्रद्धा पाहिजे, आपण कोणाचं नाव घेतो त्याची कल्पना पाहिजे, त्या स्वरूपाची जाणीव पाहिजे आपल्याला आणि तळमळ पाहिजे, नियमितपणाने नाम घेतलं पाहिजे, हे तर महत्त्वाचं आहेच, आणि आदर पाहिजे, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. पण आपल्याला अनेक गोष्टी पाळाव्या लागतात. एकतर आचार विचार शुद्ध असावे लागतात आपले, म्हणजे कुणाला दोष देऊ नये, कुणाला आपल्या कुठल्याही कृतीतनं मनाला लागेल अशी कृती आपल्याकडनं केली जाऊ नये, परनिंदा करू नये, लोकांच्या गोष्टींबद्दल आसक्ती दाखवू नये. जे अनेक म्हणजे इंद्रिय निग्रहाकडे सुद्धा लक्ष द्यावं लागतं. उत्तम आहार म्हणजे सात्विक अन्न आत गेलं पाहिजे, सात्विक आचार, सात्विक विचार, म्हणजे सगळीकडनं मनोनिग्रह करण्याला फार म्हणजे हे होतं, मदत होती ह्या सगळ्या गोष्टींची. म्हणजे नुसतंच नाम घेऊन काही होणार नाही, तुमचे आचार विचार शुद्ध व्हायला पाहिजेत. त्याच्यासाठी इनर क्लिनिंग केली पाहिजे. म्हणजे कसं, रोज स्वतःसाठी वेळ देऊन आतमध्ये काय गुण आहेत, काय दोष आहेत ह्याची शहानिशा केली पाहिजे, सत्संगतीत राहिलं पाहिजे, संत सज्जन काय सांगितले, संतांनी कसं आचरून सांगितले, प्रत्येक दासबोधात समर्थांनी काय लिहिलंय, ज्ञानेश्वरीत माऊलींनी काय बोध केलाय, अनेक विविध अभंगातनं तुका माऊलींनी, नामदेवांनी काय सांगितलंय, कसं वागलं पाहिजे असं सांगितलंय. कारण त्यांचे प्रत्येक शब्द हे अनुभवजन्य आहेत. मग त्याप्रमाणे किंवा तुम्हाला नशीबवानच असाल, तुम्हाला देहधारी समोर सद्गुरूच असतील तर ते बरोबर तुम्हाला तुमच्या अहंकाराला ठेचतात आणि बरोबर तुम्हाला कसं वागायचं हे सांगतात. नुसतं सद्गुरूंच्या सानिध्यात राहून आपल्यात प्रगती होणं महाकठीण आहे, पण सद्गुरू बोधाप्रमाणे जेव्हा तुम्ही आचरण करू लागता तेव्हा त्या बोधाची किंमत कळती. कारण मनाला वळण लावायला खूप वेळ लागतो, मग ते खूप कठीण आहे ज्ञानमार्गाने जाणं. शम दम शमदम साधावं लागतं. म्हणजे शम म्हणजे काय? मनाचं नियमन. मन महाचंचल आहे हो, त्याचं नियमन करणं म्हणजे शिस्तबद्ध रीतीने सजगतेने आपल्या मनावर ताबा ठेवला पाहिजे, आपल्या वाणीवर ताबा ठेवला पाहिजे, जिभेवर दोन अर्थी ताबा ठेवता आला पाहिजे, एक बोलण्याने एक अन्न सेवन करण्याने. त्यामुळं दम म्हणजे काय? इंद्रियांचं दमन केलं पाहिजे. इंद्रिया सतत आ वासून काही ना काही आपल्याला डिमांड करत असतात, मागत असतात. कुठं त्यांना थांबवावं, किती त्यांना पुरवावं, ही अक्कल कधी येते? जेव्हा आपण गुरुबोधाप्रमाणे व्यवस्थित वागण्याचा प्रयत्न करतो. आचरण केल्याशिवाय गुरुचरण मिळत नाहीत. म्हणजे काय, आपल्याला त्याचं नामाचं नाम घेणं व्यर्थ जात नाही, कधी ना कधी त्याचा उपयोगच होतो. पण हे म्हणजे बूस्ट होतं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आपण करायला लागलो. म्हणजे बाह्य शुद्धी आंतरशुद्धी करताना ह्या गोष्टी गरजेचं आहे. बाह्यशुद्धी करताना कसं रोज अंघोळ करणं, आपण राहतो ती वास्तू स्वच्छ ठेवणं, व्यवस्थित स्वच्छ कपडे घालणं आणि चांगला आहार खाणं, हे सगळ्या कशा गोष्टी करतो, तसं मनालाही निर्मल ठेवण्यासाठी त्याला आचरणाच्या बंधनात, सद्गुरुबोधाच्या बंधनात अडकवावं लागतं, ते सगळं करावं लागतं. हे महा कठीण आहे. पण आता हा माऊली इथे म्हणती की समबुद्धी घेता समान श्रीहरी शमदमानवेरी हरी झाला. तुम्ही जर मनापासून फक्त नाम घेत गेलात तरी सुद्धा तुमची अंतशुद्धी होती. त्यामुळे त्या शब्दांवर फक्त श्रद्धा ठेवायची आहे. नामधारकाला माऊली सांगायचा प्रयत्न करते की दोन्हीची गरज नाही, शमदमाची गरजच नाही. म्हणजे मनाचं नियमन करायचे ते मनच, म्हणजे आता मनाचं नियमन करायचं म्हणजे काय, मनावर ताबा ठेवायचा. मनावर ताबा ठेवायचा म्हणजे काय, विचारांवर ताबा ठेवायचा. पण ज्या मनावर ताबा ठेवायचा तेच मन जर हरिचिंतनात, हरिस्मरणात, हरी हरी म्हणण्यात गुंतवून टाकलं तर आपसूक मनाचं नियमन होऊन जातं ना, आणि त्याला स्पेशली वेगळ्या गोष्टीतनं नियमन करण्याची गरज येत नाही. त्यामुळे एकातच खूप श्रद्धा ठेवून ते साधन नीट करत गेलं तरी फार सुंदर आपलं इनर क्लिनिंग होती किंवा आपली अंतःशुद्धी व्हायला लागती. तर पुढे काय म्हणतात माऊली, सर्वांघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. सहस्ररश्मी किती सुंदर शब्द आहे बघा. आपल्याला सूर्यप्रकाशात आपण सर्व हे जग पाहतो. म्हणजे कसं सांगायचं आहे की हरी सर्वत्र आहे, प्रत्येक प्राणी मात्रात हरी आहे. हरी म्हणजे परमेश्वर, ती परमेश्वरी शक्ती. हे बघा, ह्या ब्रह्मांडाचा अगाध व्यवहार नियमितपणे कोण चालवतो? ती एक शक्ती आहे ना, तोच परमेश्वर आहे, तोच राम आहे, तेच सद्गुरू आहेत, नाही का? त्याला नाव कुठलंही द्या, पण ती शक्ती आहे आणि आपण सगळे शक्ती स्वरूपच आहोत. We are interlinked, आपण सगळे एकमेकांना जोडलेलो आहोत. त्यामुळे श्रीहरी कसा आहे? श्रीहरी सर्वत्र आहे, प्रत्येक प्राणी मात्रात आहे, तो पंचमहाभूतात आहे, पदार्थात आहे, प्रत्येक पोकळीन पोकळीत हा भरून राहिलेला आहे. त्यामुळं समबुद्धीनं जेव्हा आपण त्या हरीकडे पाहू लागतो, हरी हरी म्हणत, तेव्हा आपण निस्वार्थी व्हायला लागतो. स्वार्थापासनं परमार्थाकडे जायचं आहे आपल्याला आता. म्हणजे कसं, इंटरनल क्लिनिंग करत करत स्वार्थी भावना टाकत टाकत सगळ्यांच्या कल्याणाची बीजं तिथे रोवत पुढं जायचं आहे. म्हणजे असं करत गेल्या गेल्या काय होतं, निस्वार्थ प्रेम आत आपल्या मुरायला लागतं. त्यामुळे मनोनिग्रह, इंद्रिय निग्रह हळूहळू हळूहळू जमायला लागतं. आणि एक मात्र खरं आहे बघा, जो हे सगळं जिंकतो की नाही तो खरंच हरिरूप होऊन जातो ना हो. म्हणजे तिथे स्वार्थच राहत नाही, अपपरभाव राहत नाही, द्वेष राहत नाही, विकार राहत नाही, तो दैवत्वच त्याच्यात नांदायला लागतं, तोच हरिरूप होऊन जाणार नाही का? आणि आता पुढं काय म्हणते माऊली की सर्वांघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी असं म्हटलेलं आहे. हरी सर्वत्र आहे, हरी सर्व अनंत आहे, अगाध आहे, विशाल आहे, विशाल आहे, तो अवेलेबल आहे, सगळीकडे अवेलेबल, कणाकणात तोच आहे, हे सगळं खरं आहे. सूर्यप्रकाशात आपण म्हणजे हे सगळं विश्व पाहतो. मग ते सहस्त्र रश्मी म्हणजे कोण? विश्व म्हणजे तो सूर्य. तर सर्व चराचरात जसा परमेश्वर व्यापून राहिलाय ना, की ज्ञानेश्वरीत एका ठिकाणी माऊली म्हणती ना की एक रूपक देती बघा, असो रूपक हे तो ईश्वरू सकल भूतांचा अहंकारू पांघरोनी निरंतरू उल्हसत असे. त्यासाठी इथे एक उदाहरण देत आहेत बघा माऊली. काय म्हणतात, पाण्याने भरलेले हजारो घट जर उन्हात ठेवले आपण तर प्रत्येक घटात त्या सूर्याचं प्रतिबिंब, म्हणजे हजारो सूर्यांचे प्रतिबिंब आपल्याला दिसणारच. पण सूर्य एकच आहे नाही का? तसं ह्या जगाचा व्यवहार करणारा तो हरी एकच आहे, तो परमेश्वर एकच आहे, ती शक्ती एकच आहे. मग एकच सूर्य आहे परंतु सगळ्या घटात त्याचं जसं प्रतिबिंब दिसतं त्याप्रमाणे हरी एक आहे, परंतु तो कुठं आहे? तो सर्वांच्या हृदयात प्रतिबिंब रूपानं विलसत असतो. सहस्त्र रश्मीसारखं तो सर्वत्र सगळ्यांना आपण त्या सूर्याच्या कृपेमुळे जसं आपल्याला प्रकाशात सगळं जग पाहतो तसं त्या हरिरूपी शक्तीच्या मदतीने आपला नित्य व्यवहार चालू असतो. शेवटी माऊली काय म्हणते पहा, ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा मागिलिया जन्मा मुक्त झाला. आता माऊली म्हणते, मी सतत नामस्मरण करत राहिल्यामुळे माझ्या हृदयात शुद्ध प्रेम विलसायला लागलं. आणि आज शुद्ध प्रेम विलसत राहणं म्हणजे काय, सर्वांतर्यामी असलेला सात्विकता हेरणं म्हणजे सार घेणं, असार टाकणं. आता मला जन्म मरणाचं काही वाटत नाही असं माऊली इथे शेवटी सांगते. पहा, शुद्ध प्रेमामुळं कसल्याही प्रकाराचं बंधन राहत नाही. म्हणजे कसं, तुकाराम माऊलींनी सांगितलंय बघा एके ठिकाणी की तुका आकाशा एवढा, म्हणजे मी लहानही मीच मोठाही मीच. म्हणजे कसं, त्या रूपाशी, त्या हरिरूपाशी हरिहरी करत एक रूप होऊन जाणं म्हणजे साक्षात्कारी होणं, साक्षात आकारी होणं. साक्षात्कार करून घेतल्यावर एखाद वेळेस दर्शन होईल आपल्याला, पण आपणच त्या हरिरूपाची हरिचिंतन करत करत हरीशी एकरूप झालं म्हणजे आपणच दैवी होऊन जाणार नाही का? किती सुंदर फोड करून इथे माऊलींनी सांगितलंय बघा. त्यामुळं अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, म्हणजे सर्व दिव्य प्रकाशात आपल्याला सगळं दिव्यत्वच दिसतं. पहा, अर्जुनाला कृष्णाचं रूप बघायचं होतं ते, पण तो पाहू शकला नाही, त्याचं विराट रूप पाहू शकला नाही, डोळे दिपले त्याचे. पण जेव्हा त्यांनी त्यांना त्याच्यावर कृपा केली, सद्गुरुरूपी कृष्णाने अर्जुनावर कृपा केली, तेव्हा दिव्य चक्षुमुळं त्यांना ते दिव्य ज्ञान अवगत झालं. त्यामुळेच तो सगळं पाहू शकला ना, कृष्ण स्वरूप पाहू शकला ना. तसं नामस्मरणाने स्मरण करत गेल्या गेल्यावर आपण अत्यंत शुद्ध होतो, कोमल होतो, म्हणजे आपल्यातला मळ निघून जातो आणि आपणच हरिहरी करत हरिरूप होतो. पण एकच करायचं आहे आपल्याला, जिव्हेला आपल्याला हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, ही सवय लावायला लागती. हे अभंग खूप अनमोल आहेत, खूप सुंदर बोध दिलेला आहे. तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओजना पाहत असाल, सबस्क्राईब करत असाल आणि शेअरही करत असाल असं मी समजते. पुनश्च एका नवीन अभंगासह तुमच्या भेटीस येते. जय जय रामकृष्ण हरी.